युवा नेतृत्व आदरणीय धनंजय दादा सावंत यांच्यावरती खूप प्रेम करणारं युवा नेतृत्व आदरणीय धनंजय दादा सावंत कट्टर समर्थक आदरणीय विकी भैया चव्हाण हे मैदानावरती फिरतायत.
अहो बाप्पा, ते पैलवान आहेत अगोदर, आणि पैलवान कधी धोका देत नसतोय, ही शिकवण त्याच्यात असते.
अभिराज नलवडे यांना विनंती करतो आपण आपला सत्कार घ्यायचा आहे. अभिराज भैया बबलू नलवडे यांना विनंती करतो आपण आपला सत्कार घ्यायचा आहे. त्याचबरोबर साहेबांचे पी एस आपले आदरणीय हरदास साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. फेटेवाले एक जण खाली या.
बार्शीचा पैलवान मनगिरी व्यायामशाळेचा माळी सरांचा पट्टा विजय झालेला आहे.
हा फेटेवाले इकडे या.
परंडा पंचायत समितीचे उपसभापती, शिरसाव गणाचे डबल पंचायत समिती सदस्य पोपट नाना चोबे साहेब यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कुस्ती कमिटीचं कौतुक म्हणून त्यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद पोपट नाना.
या
बघण्यालायक तिन्ही कुस्त्या आखाड्यातल्या चारही कुस्त्या बघण्यालायक आहे. प्रेक्षकांना आता कुस्तीचा मोह आवरत नाही.
या ठिकाणी जामखेड पंचायत समितीचे उपसभापती माननीय अरुण आप्पा भोसले, त्याचबरोबर गजेंद्र घायवळ साहेब सरपंच सोनेगाव यांचा देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पैलवान विशाल घोगरे.
त्यांचंही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
या तालुक्याचे सुप्रसिद्ध पैलवान सुरेशदादा करळे नालगावचे सुपुत्र उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. बंडू लोकरे आणि रोहन गुटुकडे अजून गुडघा टेकला नाही भादराव, मोठी हेरून कुस्ती लागली आहे. आखाड्यात नवीन पंचांचा नामोल्लेख झालेला आहे. पैलवान आखाड्यात या अंकुश डाकोले आणि लहू डाकोले, दीपक पाटील, सचिन मच्छिंद्र, अमर गाड्यानी शंकर खैरे पैलवान आपण आहात या. पंचांनी बाहेर बघायचं नसतं, आपला निर्णय आपण घेत चला.
परांडा नगरीचे युवा नेतृत्व समीर भैया पठाण हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
मांजरीचा चौगुले दीपक पाटील, शंकर खैरे आखाड्यावर आलेले.
पैलवान शुभम माने परांडा ओम ओमराज धस धस पिंपळगाव आणि कुणाल उमा परांडा ओम धस धस पिंपळगाव. पैलवान चला लवकर, कुस्ती लागते. सूर्या सुरवसे विरुद्ध प्रज्वल वाघमोडे, गिरळगावचा पैलवान. अर्जुन मिसाळ कुठला? शिरसावचा पैलवान. आणि ओम चोपडे ढवळात लक्ष्मण आवाज शिंदे वस्तादचा पट्टा अशी कुस्ती लागते.
परण करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे बिनविरोध सदस्य आणि हिसरेगावचे माजी सरपंच बाळासाहेब पवार, श्रीराम सुरोशे दोघांना विनंती, आपण आखाड्यात या, आत या.
विजय विजय सुबुगडे रुईपारगाव, ओम यादव खांडवी.
या ठिकाणी आदरणीय तात्यासाहेब तांबे वस्ताद हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर शिंगेवाडी गावचे वस्ताद बिरुदेवजी शिंदेसाहेब पाटील, बिरुदेव पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झाले.
जामखेडचा बिरोदेव पाटील, बिरोदेव आप्पा पाटील,
त्यांचंही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
रुईचे माजी सरपंच केशवांना कापशे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. सचिन शिर्के आलाय का? जामखेडचा पैलवान आलाय? आल्याची आला असाल तर नोंद आहे. मंगेश कोळी जरा माईकडे यावं. बंडू लोकरे कब्जा झाला म्हणजे कुस्ती झाली होत नाही, कुस्ती करा. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं गच्च गच्च भरलेलं परंड्याचं ऐतिहासिक कुस्ती मैदान. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री झोळीडाव रुई पारगावचा पैलवान तात्या भैरचा पट्टा, बाळासाहेब सुबुगडेचा पुतण्या विजय झालेला झोळीडावरती. हे पोरा झोळीडावर यावर्षी सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला, तू खालून नाही म्हणतोय, पंचानी करायचं काय? पाठ त्याची नसती, डाव करणारच कुठं पाठ टिकते का?
याच मैदानमध्ये नंबर एक ला लढणारा पैलवान सिकंदर शेख.
या ठिकाणी वाटेबळ गावचं युवा नेतृत्व आदरणीय शंकरजी पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
या कुस्ती मैदानासाठी करबळ्याची कमिटी आलेली आहे, जरा आकड्यावर येऊन जावा की. या बाळासाहेब, त्या सगळ्यांना घेऊन या. दादा इंदलकर पैलवान सुनील बापू सावंत उपस्थित आहे, त्यांना विनंती आहे आकड्यावर यायचं आहे. आणि या धाराशिव जिल्ह्याचा सुवर्णपुत्र आलेला हनुमान, जरा आकड्यावर येऊन जाओ. या इकडे पुढं, या पुढं. हनुमंतपुरी ज्यांना या धाराशिवच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या असा सुवर्णपुत्र हनुमंतपुरी आकड्यावर यायला लागलेला. वरती जावा, जावा की कुणीतरी सोबत.